नमस्कार, मी सौ UMACHAVHAN SWARARCHANA चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सेवा म्हणजे काय, तर ज्यामुळे एखाद्याचे आध्यात्मिक, शारीरिक आणि मानसिक हित होईल ती आहे सेवा. सेवा करणाऱ्यांना जे पुण्य प्राप्त होते ना, ते मोठमोठ्या तपस्वींना सुद्धा मिळत नाही. सेवा हा एक संस्कार आहे. आई वडिलांची सेवा करणे, रंजल्या गांजल्यांना मदत करणे ही एक ईश्वरी पूजा आहे. त्यामुळे माणसाचे मन प्रसन्न आणि आनंदी होते आणि त्यामुळे आपणाला पुण्य प्राप्त होते. तर यावर आधारित मी एक भक्तिगीत सादर करणार आहे. भक्तिगीताचे बोल आहेत, सेवाधर्मी पुण्य आहे सांगे सखा श्रीहरी. सेवाधर्मी पुण्य आहे, सेवाधर्मी पुण्य आहे, सांगे सखा श्रीहरी. सेवाधर्मी पुण्य आहे, सांगे सखा श्रीहरी. देवांचाही देव करितो भक्तांचे चाकरी. देवांचाही देव करितो भक्तांचे चाकरी. देवांचाही देव करितो भक्तांचे चाकरी. भल्या पहाटे गाऊन ओवी, आ आ, भल्या पहाटे गाऊन ओवी, जनीचे जाते उढी. सुख दुःखाचा जात परमार्थाचा ध्यास, घास मी भरिला. जनी गाते उव्या रे तू, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. भल्या पहाटे गाऊन ओवी, जनीचे जाते उढी. संत सखूचा कैवारी हा, संत सखूचा कैवारी हा, राखून उष्ठे काढे. सावत्या संगे भाजी खुडुनी मळा राखणी करी. सावत्या संगे भाजी खुडुनी मळा राखणी करी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. राम सावळा शैले विणतो कबीर गातो गाणी. राम सावळा शैले विणतो कबीर गातो गाणी. गोऱ्या संगे चिखल उडविता तल्लीन हो अंतरी. गोऱ्या संगे चिखल उडविता तल्लीन हो अंतरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. देवालाही चुकला नाही कर्मभोग हसा. देवालाही चुकला नाही कर्मभोग हसा. अजाणता हा परमात्म्याला आत्मा घेते वसा. अजाणता हा परमात्म्याला आत्मा घेते वसा. अगाध आहे नियतीची किमया परमेश्वरी. अगाध आहे नियतीची किमया परमेश्वरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. सेवा धर्मी पुण्य आहे सांगे सखा श्री हरी. सेवा धर्मी पुण्य आहे सांगे सखा श्री हरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांचे चाकरी. धन्यवाद.